माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी हे गाव राज्याच्या नकाशावर अनोख्या पद्धतीनं ओळखलं जाऊ लागलंय. काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं शरदचंद्र पवार यांची जाहीर सभा या ठिकाणी संपन्न झाली न झाली तोच आता या ठिकाणी गोपीचंद padalkar व सदाभाऊ khot यांची जाहीर सभा होणार असल्याची माहिती मिळत आहे. तालुक्यातील जनतेने 5 वर्षे विकास पाहायचा का? या दोन पक्षांचे एकमेकांविरुद्धचे आरोप प्रत्यारोप तालुक्यातील जनतेने दोघांना समसमान मते देऊन तराजूसारखं समसमान तोललं आहे. आता दोघांनी एकमेकाच्या विरोधात दंड थोपटत बसण्यापेक्षा तालुक्याचा भरभरून विकास कसा होईल हे पाहिलं पाहिजे, असा सूर तालुक्यातील जनतेतून येत आहे. आता सध्या चर्चा आहे ती उद्या होणाऱ्या सभेची. मागील काही कालावधीत लोकसभेसाठी ज्यांनी मदत करत याच गावातून उत्तमराव जानकर यांच्या मदतीने लीड मिळवलेले सदाभाऊ khot व लंगोट यार म्हणून प्रसिद्ध असलेले व धनगर आरक्षणासाठी खांद्याला खांदा लावून काम करणारे गोपीचंद padalkar Uttamrao Jankar यांच्या विरोधात काय बोलणार याकडे आता लक्ष लागून राहिले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.